नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
माहितीचे व्यवस्थापन. मिळालेली माहिती एका तक्त्यामध्ये दाखवणे याला म्हणायचं माहितीचे व्यवस्थापन. गुरुवारी शाळेमध्ये गणवेशात येणं आवश्यक नव्हतं. मुलं रंगीत कपडे घालून शाळेत आली होती. ॲलननी त्यावरून एक तक्ता बनवला. सलमानी सुचवलं की मुलांची नावं लिहिण्याऐवजी प्रत्येक मुलासाठी एक उभी रेघ मारू. ॲलननी केलेला तक्ता याप्रमाणे. कपड्यांचा रंग आणि विद्यार्थ्यांची संख्या. लाल रंग 4 विद्यार्थी, हिरवा रंग 2 विद्यार्थी, पिवळा रंग 7 विद्यार्थी, निळा रंग 10 विद्यार्थी. सलमानं तयार केलेला तक्ता. लाल रंग 4 रेघा म्हणजे 4 विद्यार्थी, हिरवा रंग 2 रेघा म्हणजे 2 विद्यार्थी, पिवळा रंग 7 रेघा म्हणजे 7 विद्यार्थी आणि निळा रंग म्हणजे 10 रेघा तर 10 विद्यार्थी. या खुणांना टाळ्याच्या खुणा असं म्हणतात. रीटानी तिच्या मित्रमैत्रिणींना सर्वात जास्त आवडता गोड पदार्थ विचारला आणि तक्त्यामध्ये टाळ्याच्या खुणा केल्या. आता त्या मोजायच्या आणि त्या संख्या तुम्ही लिहायच्या. जिलेबी 3, लाडू 7, गुलाबजाम 11, इतर गोड पदार्थ 3. आता यावरून मला काही प्रश्नांची उत्तरं द्या. कोणता पदार्थ सर्वात जास्त मुलांना आवडतो? 11 म्हणजे सर्वात जास्त मुलं आहेत म्हणजे गुलाबजाम. लाडू आवडणाऱ्या मुलांची संख्या जिलबी आवडणाऱ्या मुलांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? लाडू आवडणारी मुले आहेत 7 वजा जिलबी आवडणारी मुले 3, मग 7 वजा 3 बरोबर 4. आता हा तक्ता बघा आणि मला उत्तर सांगा. एकूण किती पिकांची माहिती दिली आहे? 1 2 3 4 5 6 पिकांची. भुईमूग हे पीक घेणारे शेतकरी किती? भुईमूग 1 2 3 4 5 शेतकरी. कोणते पीक सर्वात कमी शेतकऱ्यांकडून घेतले जाते? कमी म्हणजे 2. ऊस. कोणते पीक सर्वात जास्त शेतकऱ्यांकडून घेतले जाते? जास्त डोकी कुठं दिसतायत? 1 2 3 4 5 6 7. ज्वारी.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.